मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, त्याचबरोबर सरासरी कांदा बाजारभाव काय होता याच्याविषयीची सविस्तर व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपले चॅनल नवीन आहेत, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात कांद्याच्या बाजारामध्ये भरपूर बदल झालेले दिसत आहे. मग येत्या काही दिवसात महाराष्ट्रात कांद्याचे बाजारभाव काय असणार आहे याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे बाजारपेठ आहे, या महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांद्याचे सरासरी बाजारभाव, कांद्याचे उच्चांकी बाजारभाव व कांद्याचे सर्वात कमी बाजारभाव याविषयीचा हा व्हिडिओ आहे. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील आज सरासरी बाजारभाव. सरासरी आज 40 रुपयाच्या घरात आज सगळीकडे बाजारभाव होता. सर्वात जास्त किंमत जी मिळाली आहे कळवण या ठिकाणी आणि सर्वात कमी किंमत जी मिळाली आहे वाशी नवी मुंबई या ठिकाणी. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठे जर बघितल्या तर सरासरी आज 30 रुपयाच्या घरात ॲव्हरेज सगळीकडे आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं, पहिला जो बाजार दर अकलूज 40 रुपये, कळवण 47 रुपये, कल्याण 37 रुपये, कामठी 40 रुपये, चाकण 35 रुपये, लासलगाव 35 रुपये, पिंपळगाव 32 रुपये, पुणे 45 रुपये, मोशी 32 रुपये, पुणे 37 रुपये, येवला 28 रुपये अशा प्रकारे आज सरासरी बाजारभाव होता. सरासरी बाजारभाव जर बघितला 36.89 रुपये आज सरासरी आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये सगळ्यात जास्त बाजारभाव कल्याण या ठिकाणी आज 5000 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा बाजार आहे अकलूज 7100 रुपये इथं हा सरासरी बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर जो काय कल्याण आहे त्या ठिकाणी दुसरा जो बाजारभाव आहे तो 4000 रुपये मिळालेला दिसत आहे. त्यानंतर कळवण 6950 रुपये एवढा बाजारभाव आज दिसत आहे. महाराष्ट्रातील अशाच प्रकारचे वेगवेगळे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या किसान मित्र या चॅनलला सगळ्यांच्या आधी लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून तुमच्या शेतकरी मित्रांना पण कांद्याच्या बाजारभावाविषयी माहिती मिळेल. आजचा जर एकंदरीत बाजारभाव बघितला, महाराष्ट्रामध्ये बाजारभाव हा सगळीकडे स्थिर होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव जर बघितला, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपयाच्या घरात बाजारभाव आपल्याकडला स्थिर बघायला मिळत आहे. बघा मग महाराष्ट्रातील जो पहिला महत्त्वाचा बाजारभाव आपण बघणार आहोत तो बाजारभाव आहे बघा येवला या ठिकाणी आज 7000 क्विंटल एवढी आवक आलेली होती. सर्वात कमी दर होता 500 रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त दर आहे हा 3901 क्विंटल. सर्वसाधारण दर जो आहे तो 3000 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे ती आहे बघा सातारा. 357 क्विंटलची आवक आलेली आहे. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो 3700 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जर बघितली ती बाजारपेठ आपल्याला आहे बघा महाराष्ट्रातील महत्त्वाचं शहर म्हटलं जातं सोलापूर, 42,000 क्विंटल एवढी उच्चांकी आवक या ठिकाणी आलेली आहे. सर्वात जास्त दर जो मिळालेला आहे तो 6,000 रुपये, सर्वात कमी दर जो मिळालेला आहे 5,500 रुपये आणि सर्वसाधारण दर जो आहे तो 2,700 रुपये आपल्याला दिसत आहे. नागपूर या ठिकाणी आज आवक आलेली आहे 1,500 क्विंटल. किमान दर जो आहे तो 2,500 रुपये, कमाल दर जो आहे तो 4,500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4,400 रुपये. नागपूरमध्ये आज आवक स्थिर असल्यामुळे बाजारामध्ये जास्त फरक झालेला नाही. महाराष्ट्रातील इतर जो सिन्नर आहे 1,366 क्विंटल आवक आलेली आहे. 3,626 सर्वात जास्त दर, 3,325 सर्वसाधारण दर व किमान दर 500 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व चॅनलला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.